हॅलो फ्रेंड, हा आम्ही गावात चाललेलो आहे. ड्रायव्हिंग करत आहे, मुलं बिस्किट खात आहे, मी पण बिस्किट खात आहे. आज आम्ही उपाशी निघालेला आहे. कुठे चाललो ते तुम्हाला दिसणारच आहे. बघू शकता हा कोणता रोड आहे. आणि आज रविवार असल्यामुळे खूप उशीर झालेला आहे जायला निघायला मला. आता मधात तर खूपच गाड्या येत आहे. आता काय करायचं काय नाही. आणि आता हे ड्रायव्हिंग करत आहे, मस्त करत आहे ड्रायव्हिंग, जोरात चालवत आहे. म्हणून म्हटलं जोरात चालवायचं नाही गाडी, आपल्या ज्यांना लिमिटमध्ये चालवायची.
फार गाडी स्मूथ चालू राहिली का नाही आता?
धक्क्याला पोचू राहिली.
हा हॉटेल पण आहे आता, तुरीच्या शेंगा पण आहे, मज्जा येते आता तुरीच्या
मला बी एम डब्ल्यू
मला तर गुलगुल गुलगुल्या होऊ राहिल्या, ते धक्के पोचू राहिले म्हणते.
शेंगा तोडायला. हा
हा
गुदगुल्या उगाल्या मुलगा जास्त बोलते आमचा, ओव्हर आहे ओव्हर.
मला टाटा सफारी पाहिजे, टाटा सफारी.
आणि दोन तीन रील पण करणार आहे, बघू शकता तुम्ही.
नव्या गाडीसारखी चालू राहील ना ही गाडी.
नाही,
अरे नव्या गाडीत बसायला ना मी अर्टिगामध्ये,
मी सफारीमध्ये बसेल हो ना.
अरे कुठं बसला रे?
सफारीमध्ये कुठे बसला तू? का कोणा का सफारीत बसला होता?
ते ना
हाय
कधी गेला तू सफारी?
बाई, इथं किती जवळच आला काय गुळाचा चहा,
मला लय सडेल वाटत, एकदम सडेल.
तर आमच्या इकडे जवळ्याला लोक भरीतचे वांगे विकतात रोडवर बसून, आणि ताजे ताजा भाजीपाला पण आहे, ताजा ताजा.
ताजे ताजे वांगे असतात.
हे बघा, बघू शकता तुम्ही. हे बघा, हे छत्री लावलेली आहे वांग्याची, बघा वांगे.
वांगे छान आहे, आता मला उलटा करता नाही येत. छान आहे वांगे पण छान आहे. रोड खराब झालेला आहे पण आता आता रोड चांगला करेल ना आपला, आहे की नाही?
हम्म
आता रोडचं काम चालू होणार आहे. आम आलेले आहे आमचे.
भाऊसाहेब पुंडकर पुंडकरच्या हाती आहे आता हे काय करतात तर.
आता रोड छान करणार आहे आमचा. आम्हा आम्ही अमरावतीला जायचं असलं तर आम्हाला एक तासच लागेल, असे रोड बनणार आहे आता इकडले. बघू शकता तुम्ही, आता आमचेच आमदार आलेले आहे सर्व.
ऑलरेडी ऑलरेडी आम याच्यापासून तर रोड तर बनेल बनलेलाच आहे ना बाळापूरपासून. तिथून तर सम गाडी चालते, दीड तासात दोन तासात अमरावती.
कसं
ऐंशी नव्वदच्या स्पीडनं, जास्त नाही.
बाय. आता दाखवू आम्ही.